खेळ, खिलाडूवृत्ती आणि पोलीस दलाचं मनोबल यांचा परस्पर संबंध असल्यानं राज्यात क्रीडा क्षेत्राच्या विकासावर भर देण्यात येत आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. नाशिकच्या महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षण प्रबोधिनी इथं ३४व्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन करताना ते बोलत होते. आजच्या डिजिटल युगात गुन्हेगारीचं स्वरूप बदलत आहे. या बदलत्या गुन्हेगारीला आळा घालून राज्य सायबर सुरक्षित बनवण्याकरता अत्याधुनिक तंत्रज्ञान, कुशल मनुष्यबळ आणि इतर साधनांनी परिपूर्ण अशा प्रकल्पाची आखणी करण्यात येत आहे असं त्यांनी म्हटलं आहे. राज्यात सायबर सुरक्षेसाठी विविध अत्याधुनिक सोयीसुविधा असलेला ८३७ कोटींचा सायबर सुरक्षा प्रकल्प निर्माण करण्याचं उद्दिष्ट आहे. या प्रकल्पात राज्यातली सर्व सायबर पोलीस ठाणी जोडण्यात येणार आहेत. तसंच सतत कार्यरत असणाऱ्या कॉल सेंटरवर दूरध्वनी, मोबाईल ॲपवर किंवा पोर्टलवर सायबर गुन्ह्यांविषयी तक्रार नोंदवता येईल आणि त्यांची तत्काळ दखल घेतली जाईल असंही मुख्यमंत्री म्हणाले.